नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. आम्ही सुरू केलेल्या रयतेचा दरबार या सदरामध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आत्ताची खास बातमी.
नमस्कार, नागराज न्यूजनं सुरू केलेल्या रयतेचा दरबार या सदरामध्ये आज आपण पोहोचलेलो आहोत निलंगा नगर परिषद निवडणुकीमध्ये. निलंगा नगर परिषदचे काँग्रेस पक्षाकडचे जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत हमीदभाई शेख, हे आज आपल्यासोबत दिलखुलास चर्चा करणार आहेत. त्यांच्यासोबत आहेत आपले निलंगा तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय विजयकुमारजी पाटील साहेब आहेत आणि बरेच लोक आपल्यासोबत जोडले जाणार आहेत येणाऱ्या काळामध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत की येणाऱ्या निलंगा नगर परिषदेमध्ये काय मुद्दे विकासाचे घेऊन तुम्ही लढणार आहात आणि काय असेल. सर्वप्रथम आपणा सर्वांचं नागराज न्यूजनी सुरू केलेल्या रयतेचा दरबार या सदरामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आत्ता निवडणूक सुरू आहे नगर परिषदची, काय विकासाचे मुद्दे असेल एक नगराध्यक्ष म्हणून?
सर्वप्रथम निलंगा नगरपालिकेमध्ये गेल्या 14 वर्षापासून जे निलंगा शहराचं वाटोळं झालं आहे, रस्ते असतील, नाल्या असतील, घनकचरा व्यवस्थापन असेल, प्रकाशाची व्यवस्था असेल, पाणीची व्यवस्था असेल, ह्या सगळ्या व्यवस्थेचा बट्ट्याबोळ झालेला आहे. ह्या सगळ्याच व्यवस्था दैनंदिन जे गरजेची व्यवस्था आहे ती आम्ही दुरुस्त करणार आहोत सर्वप्रथम. त्याच्यानंतर मग मोठे कामाला हात घालू आम्ही. पाईपलाईन केलेली आहे, ती किती ठिकाणी लिकेज आहे तिची कल्पना नगरपालिकेमध्ये करू शकत नाही, इतक्या मोठ्या प्रमाणात लिकेज आहे. अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम चालू केलं आहे. ड्रेनेजची साईज इतकी छोटी आहे की ती विचारता सोय नाही, ती ड्रेनेज सक्सेसच होत नाही अशी ड्रेनेजची व्यवस्था करून टाकली आहे. ड्रेनेजच्या नावाखाली चांगले रस्ते खोदून बुकना करून टाकल्यात, चलायलासुद्धा येणार गेल्या. नाल्याचं तर विचारूच नका, नाली कधी काढली गेलेली आहे की 10 वर्ष झालं का 5 वर्ष झालं की कधी कोण नाली काढायला आलेलं नाही. झाडू मारायला तर माणूस कधी दिसलं नाही, लोकांची तक्रार आहे. आम्ही फिरलेलो वार्डामध्ये झाडू मारायला कोणच येत नाही अशी लोकांची तक्रार आहे. जिथं जाचाल तिथं घाणीचं साम्राज्य झालेलं आहे. लाईट कुठे लागते, कुठे लागलेली आहे, कुठे लागलेली नाही आहे, इथपर्यंत तक्रार आहे लोकांची. दैनंदिन गरजासुद्धा लोकांच्या योग्य नाही आहेत, इतकी बेकार हालत आहे. पहिले प्राथमिक स्वरूपात मी ह्या गरजा दूर करणं गरजेचं आहे, त्याच्यानंतर बाकीचा विकास राहील. बऱ्याचशा समस्या आहेत शहरामध्ये. ट्रॅफिकची समस्या आहे, शहरामध्ये पार्किंगची समस्या आहे, शहरामध्ये हातगडाच्या विस्तारीकरणाला जागा करून देण्याची समस्या आहे, व्यापारीकरणासाठी नवीन दुकानं घेऊन निर्माण करण्याची समस्या आहे, क्रीडांगण नाही आहे, पटांगण नाही आहे, गार्डन नाही आहे, एखादा स्विमिंग पूल नाही आहे. ज्येष्ठ नागरिकांना बसायला कुठं खुर्च्या रस्त्याला कडेला ते नाही आहेत, लघवी करायला कुठं जागा चौकात नाही आहे किंवा मोतारी वस्तूचे नाव वस्तू नाही आहे. अशा एक नाही अनेक समस्या निलंग्यामध्ये आहे. जेवढं सांगाल तेवढं कमी आहे.
कुठलीच सेवा नगरपालिकेच्या माध्यमातून राबविली जात नाही किंवा नगरपालिकामध्ये सेवा देऊ शकत नाही नगरपालिका, अशी परिस्थिती नगरपालिकेची झालेली आहे. ह्या सर्व मूलभूत सुविधा प्रथम आम्ही ते दुरुस्त करणार आहोत.
नक्कीच ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या पहिल्यांदा प्राधान्य देऊन तुम्ही सुरू करणार आहात असं या ठिकाणी विद्यमान काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हमीदभाई शेख यांनी सांगितलेलं आहे. आपल्यासोबत काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष विजयकुमारजी पाटील साहेब या ठिकाणी आहेत. एकंदरीत आपण पाहिलं तर राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये काँग्रेसचं सरकार आहे. तुम्ही काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष म्हणून आहात. तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून काँग्रेस पक्षाचे एकनिष्ठ आहात. काँग्रेस आणि भाजप ह्या दोन्हीमध्ये काही बदल जाणवला आहे?
महत्त्वाचा मुद्दा, काँग्रेस हा सर्वसमभाव बाळगून सर्व जाती धर्माच्या तळागाळातल्या लोकांना न्याय देण्याचं काम आदरणीय नेते डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर असतील, आदरणीय नेते विलासरावजी देशमुख साहेब असतील, आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब, या सर्वांनी जो काँग्रेसचा विचार लोकांसमोर आणला, जो विकासाचा आराखडा या नेत्यांनी दिला, तोच विकासाचा आराखडा पुढे घेऊन जाण्याचं काम काँग्रेस करणार असल्यामुळं निश्चित काँग्रेसचा विजय.
नाही, माझा प्रश्न असा आहे की सध्या भाजपचं सरकार आहे आणि काँग्रेस पक्षाचंही सरकार मागील काही काळामध्ये होतं, त्या दोन्हीमध्ये काही बदल वाटतोय का तुम्हाला?
आम्ही जे बोलले, जे आश्वासनं दिली ती पूर्ण केला. आता अलीकडच्या काळात आपण बघतोय भारतीय जनता पार्टी नुसती चर्चा करते आणि दर्जेदार विकास जो लोकांच्या मनातला विकास पाहिजे तो झालेला नाही आणि काँग्रेस हा लोकांच्या मनातला, डोक्यातला, लोकांच्या गरजेचा विकास निश्चित मागेही केला आहे, आजही पुढेही आम्ही करणार आहोत.
बरं, एकंदरीत सगळा विचार केला असता भाजप सरकारचे विद्यमान आमदार आहेत निलंगा तालुक्यामध्ये, जे भाजपचे आहेत, त्यांनी कोट्यवधी रुपये निलंग्याच्या शहराच्या विकासासाठी आणलो असं जाहीरपणे सांगितलेलं आहे. काय सांगा?
ते लोकांनी, जनतेने बघितलेलं आहे काय केलं आहे काय केलं नाही, ते लोक ठरवतील आता.
बरं, आता तुमचे विकासाचे काय मुद्दे असतील?
आत्ता नगराध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे आमचा जाहीरनामा जे लोकांच्या मनात किंवा लोकांच्या भविष्यकाळात 25 वर्ष येणाऱ्या काळात त्या विकासाचा फायदा सर्व जनतेसाठी सामुदायिकरित्या होणार आहे, त्या प्रश्नाला आम्ही प्राधान्य देणार आहोत. आणि मूलभूत गरजा, लाईट, पाणी, संडास, स्वच्छता आणि पथदिवे याच्याकडे जातीनं लक्ष देऊन एक आदर्श शहर, एक सुसज्ज शहर निर्माण करण्याचा आमचा मानस आहे.
बरं, माझा एक शेवटचा प्रश्न तुम्हाला असा आहे की काँग्रेसमध्ये जी अंतर्गत गटबाजी आहे ती संपली आहे का?
गटबाजी नाहीच मुळात, तर ते मला मान्यही नाही. आम्ही सगळे मिळून निश्चित काँग्रेसचे कार्यकर्ते आहोत आणि जे काँग्रेस पक्ष निवडणूक लढवतोय ते काँग्रेसच आहे.
बरं, काँग्रेस पक्षाचे ध्येय धोरणं समोर घेऊन आपण येणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपण निवडणूक लढणार आहोत असं या ठिकाणी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष विजयकुमारजी पाटील यांनी सांगितलेलं आहे. ओबीसी नेते, 12 बलुतेदाराचे नेते म्हणून अजित निंबाळकरजी या ठिकाणी उपस्थित आहेत. एकंदरीत 12 बलुतेदारांचे काय प्रश्न आहेत?
या ठिकाणी या निलंगा शहरामध्ये 12 बलुतेदारांचे, भटक्यांचे व मायक्रो OBCचे अनेक समस्या या निलंगा शहरामध्ये आहेत. आम्ही काँग्रेसचं सरकार आल्यानंतर जे आमच्या 12 बलुतेदार, भटके विमुक्त आणि मायक्रो OBCवर जे दबावतंत्र या ठिकाणी काही राजकीय पक्षाकडून होत आहे, आम्ही काँग्रेसचा पक्ष आमचं सरकार आल्यानंतर निश्चितच हे जे दबावतंत्र आहे, दडपशाही आहे, ते आम्ही निश्चित मोडून काढू आणि येणाऱ्या काळामध्ये या निलंगा शहरामध्ये कसल्याही प्रकारचा भ्रष्टाचार जे या लोकांनी केलेला आहे तो आम्ही भ्रष्टाचार यापुढे होऊ देणार नाही आणि खपवून घेणार नाही आणि एकदम स्वच्छ आणि चांगलं सरकार, सर्व सोयीमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त आणि भयमुक्त शासन आम्ही काँग्रेस पक्षातर्फे देण्याचा प्रयत्न करू.
भयमुक्त, भ्रष्टाचार मुक्त निलंगा शहर आणि हे प्रशासन चालवण्याचा प्रयत्न नक्कीच तुमच्या माध्यमातून होणार आहे. माझा तुम्हाला एक प्रश्न असा आहे की एकीकडं OBC सध्या मराठा आरक्षण आणि OBC आरक्षण ह्याच्यामध्ये तुम्हाला काही परिणाम होईल का, काय वाटतं? आणि याचा परिणाम येणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीवर होईल का?
या ठिकाणी OBC Maratha हा अजिबात वाद नाही आहे. आम्ही सर्वजण गुण्यागोविंदाने या ठिकाणी या निलंगा शहरामध्ये नांदत आहोत. पण भारतीय जनता पार्टीने जो कट रचला होता OBC आणि मराठामध्ये भांडणं करण्याचा, तो आम्ही निश्चितपणाने या ठिकाणी उधळून लावलेला आहे. आम्ही OBC Maratha आम्ही सर्वजण एक आहोत आणि एका दिलाने या ठिकाणी आम्ही काँग्रेस पक्षाच्या मागे राहून काँग्रेसचा झेंडा या नगरपालिकेवर निश्चित फडकवू आणि OBC आणि मराठामध्ये भांडण लावून देणारं जे भारतीय जनता पार्टीचं शासन आहे त्यांना धूळ चाटू.
दोन गटामध्ये किंवा दोन समाजामध्ये भांडण लावणाऱ्या भाजपा सरकारला तुम्ही हद्दपार करणार आहात असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. पण भाजपचे जे विद्यमान उमेदवार आहेत, जे नगराध्यक्षपदाचे संजय हलगरकर यांचं असं म्हणणं आहे की मराठा आणि OBC ह्याच्यामुळं वाद निर्माण करण्याचं काम काँग्रेस करते, काय सांगाल?
आज अतिशय चुकीची माहिती विद्यमान म्हणजे नगराध्यक्षपदाचे उमेदवार जे आहेत ते हलगरकर यांनी दिलेली आहे. मूळतः OBCचा विरोधक आणि मराठ्यांचा विरोधक कोण असेल तर तो भारतीय जनता पार्टी आहे. त्याचं प्रमुख उदाहरण म्हणजे ज्यावेळेस या पूर्ण भारतामध्ये मंडल आयोग लागू झालं त्यावेळेस मंडल आयोग लागू करण्याचं काम VP Singh यांनी केलं. मंडल आयोग लागू करून OBCंना ज्यावेळेस फायदा होत होता त्यामध्ये मराठा समाज देखील OBCमध्ये होता, जो की कुणबी या नावाने होता. त्या OBC समाजाला फायदा मिळू नये म्हणून भारतीय जनता पार्टीने तत्कालीन आमचे जे सरकार आहे होतं VP सिंगाचं ते पाडण्याचं काम कोण केलं असेल तर ते भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टीला काही अधिकार नाही आहे की OBCबद्दल कळवळा करायचा, कारण त्यांनी तो सरकार OBCला जे फायद्याचे जे सरकार होतं ते त्यांनी पाडलेलं होतं आरक्षणाच्या विषयावर. त्यामुळं त्यांचं चुकीचं आहे त्यांचं म्हणणं सगळं.
मंडल आयोग हा विषय तुम्ही खूप सुंदर काढलेला आहात. मंडल आयोगाच्या माध्यमातून काय खरं काय खोटं हे जनतेला माहीत आहे असं या ठिकाणी तुम्ही सांगितलेलं आहात. येणाऱ्या काळामध्ये आता तुम्ही नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहात. मागच्या काळामध्ये निळकंठेश्वर मंदिराचा विषय असेल, किंवा शिवाजीनगरमध्ये जी बॅनरबाजी झाली विकासाच्या बाबतीमध्ये की काही नागरिकांनी बॅनर लावून विद्यमान आमदार किंवा या सरकारचा निषेध केलेला आहे, याच्याबद्दल काय सांगाल?
मंदिराच्या कामाबद्दल मागे आपण ऐकलं की बाबा एक प्रेस घेऊन आमच्या जिल्हाध्यक्ष अभयदादा साळुंके यांनी प्रेस घेतली होती. मंदिराच्या कामाबद्दल त्यांनी पूर्ण अभ्यास करून प्रेसमधून माहिती दिलेली आहे. वास्तविक तेवढा खर्च देवाच्या कामामध्ये किंवा मंदिराच्या कामामध्ये झालेला नाही आहे. जास्त खर्च त्यांनी दाखवलेला आहे. तेवढा खर्च होतच नाही त्या त्या कामासाठी. इतक्या पैशामध्ये फार मोठं काम झालं असतं. ते तितक्या पैसे फार कलर मारण्यामध्येच इतके पैसे घालणं म्हणजे ते चुकीचं झालं आहे. एवढ्या पैशामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला बरोबरच आहे. तिथं काम तेवढं झालेलं नाही त्या मंदिराच्या पैशामध्ये.
हा सगळा भ्रष्टाचार बाहेर काढण्यासाठी तुम्ही नगराध्यक्ष झाल्याच्या नंतर काही प्रयत्न करणार आहात का, काय तुमची भूमिका असेल?
आणि वास्तविक ज्या गोष्टी चुकीच्या झाल्या तिची चौकशी होईलच नाही. ज्या गोष्टी चुकीच्या घडल्यात किंवा जिथं चुकीचं वाटलं ते ऑटोमॅटिक नॅचरली चौकशी होईलच. त्याच्यात काय आम्ही वेगळं काही करावं असं नाही आहे. नॅचरली आहे ती गोष्ट चौकशीमध्ये येणारच वस्तू आहे ज्या चुकीची घडल्या.
नक्कीच भ्रष्टाचार मुक्त जो निळकंठेश्वर मंदिराच्या नावाखाली ज्यांनी भ्रष्टाचार केला ते येणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकामध्ये ते जनतेने पाहिलेलं आहे असं तुम्ही या ठिकाणी सांगितलेलं आहे. नक्कीच नागराज न्यूजला आपण ठिकाणी खूप मोठा वेळ दिलेला आहे. आमचा रयतेचा दरबार या सदरामध्ये आपण वेळ दिलात, आमच्याशी दिलखुलास चर्चा केलात, त्याच्याबद्दल आपण सर्वांचं.
विषय एक महत्त्वाचा असा राहिला आहे की शहराचा विकास करत असताना दाबका वेस ते माळी गल्ली किंवा जुना पोलीस स्टेशन इतकं मोठं ऐतिहासिक हेमाडपंथी मंदिर आपल्या निलंग्याला लाभलेलं आहे. निळकंठेश्वराचा रस्ता अल्प आणि फार छोटा आहे. मागल्या माझ्या एक वर्षाच्या काळामध्ये मी तिथल्या राहणाऱ्या नागरिकाशी चर्चा करून तो किमान 12 मीटरचा 40 फुटाचा तो रस्ता व्हावा, जेणेकरून त्या मंदिराला जाण्या येण्याकरता शोभा वाढेल आणि त्याला रस्ता मोठा मिळेल अशी आपण कारवाई प्रयत्न केला होता. तो रस्ता आज बी माझ्या डोक्यात आहे. दाबका वेस ते मंदिरापर्यंत, मंदिरापासून तसेच ते बारापुळेच्या दुकानापर्यंत, बारापुळेच्या दुकानापासून मारुती चौक, मारुती चौक ते जुने पोलीस स्टेशन त्याचप्रमाणे मारुती चौकापासून ते माळी गल्ली हा वाय टाईपचा अगर रस्ता 40 फुटाचा झाला ना, तर त्या एरियाची इतकी मोठ्या प्रमाणात प्रगती होईल की ज्यानं विचारता सोय नाही. आणि अत्यंत गरजेचा हा रस्ता आहे. ते करता आला असता त्यांना, पण ते केले नाही. परंतु आम्ही विश्वास देणारा जनतेला की अगर आम्ही सत्तेत आलो तर हा रस्ता पूर्ण करण्याचा प्रायोरिटीने प्रयत्न करू आम्ही तो रस्ता, जेणेकरून मंदिराला एकदम मोठा आणि चांगला रस्ता मिळेल.
गेल्या अनेक वर्षापासून जो रस्ता, जो की जुना पोलीस स्टेशन असेल किंवा महादेव मंदिर असेल किंवा हा सगळा सावतामाळी चौक असेल, या रस्त्याचा गेल्या 40 वर्षापासूनचा जो रखडलेला प्रश्न आहे तो प्रश्न नक्कीच येणाऱ्या काळामध्ये सोडवणार आहात असं या ठिकाणी आपण सांगितलेलं आहे. परंतु आता तुम्ही मुस्लिम नगराध्यक्ष आहात, मुस्लिम समाजाचे आहेत, पण तुमच्या मुस्लिम समाजाचा एक जो खूप मोठा महत्त्वाचा प्रश्न आहे, तर त्या प्रश्नाबद्दल, तो प्रश्न कोणता, तर की जे भटके जनावर असतील किंवा कत्तलखान्याचा जो विषय असेल, काय सांगाल याच्याबद्दल? काही आपण प्रयत्न करणार आहात?
नाही, ज्याचे जे मुस्लिम जरी असलो तर प्रत्येक समाजाचा प्रतिनिधी आहे मी. नगराध्यक्ष म्हणून काही मुस्लिमचा प्रतिनिधी राहणार नाही मी. अख्ख्या शहरातील पूर्ण 12 पगड जे लोक आहेत, जाती धर्माचे लोक आहेत, हिंदू, मुस्लिम, दलित, OBC जे काही, त्यांचा सगळ्याचा प्रतिनिधी मी राहणार आहे. जातीने मुसलमान राहणे म्हणजे माझे काही गुन्हा नाही आहे. ज्या धर्मात जन्माला आलो त्या धर्मामध्ये राहणारच माणूस कुणी राहील, असं काही विशेष काही बाब नाही. जे शासकीय नियमाप्रमाणे ज्या ज्या गोष्टी करता येतील, कायद्याच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या गोष्टी करावं बंधनकारक असतील, त्या त्या गोष्टीप्रमाणे त्याचा विचार होईल, त्या त्या गोष्टीप्रमाणे त्याचं काम होईल.
नाही, आता भाजपच्या काही लोकांचं असं म्हणणं आहे की मुस्लिम उमेदवार असल्यामुळं भाजप म्हणजे काँग्रेसचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार मुस्लिम असल्यामुळं कत्तलखाने शहरामध्ये भरपूर वाढतील, असं काही लोक म्हणजे तुमच्याबद्दल प्रचार केला जातो, याबद्दल काय सांगाल?
अहो, ते भाजपाला अजेंडा आहे, हिंदू मुसलमान बेसिक अजेंडा आहे. दुसरं काय राहणार आहे त्यांच्यापाशी? दुसरं काय भांडवल आहे? हिंदू आणि मुसलमान हा बेसिक अजेंडा आहे त्यांच्यापाशी. ते कत्तलखाने वाढतील म्हणतील, हिंदू मुसलमान दंगे वाढतील म्हणतील, काय त्याला अर्थ काय? अहो, आम्ही शिवशाही फुले आंबेडकरच्या विचाराचे माणसं आहो. प्रत्येक शिवजयंतीमध्ये गणपती उत्सव असतील, शिवजयंती असेल, आंबेडकर जयंती असेल, महात्मा फुले जयंती असेल, महापुरुषा सगळ्या जयंतीमध्ये हिरिरीने भाग घेणारा मी व्यक्ती आहे. गेल्या 30 वर्षापासून सामाजिक कार्य आणि राजकीय कार्य करतो आहे. कुठं कुठं एका जातीचं लेबल घेऊन हिंडलेलं नाही आहे मी. सगळ्या जाती धर्मात राहतो मी, सगळ्या जाती धर्माच्या सणासुदामध्ये वागतो आहे. त्यांना बोलायला दुसरं काय चान्स आहे भाजपवाल्यापाशी? बेसिक आहे त्यांचा जातीवाद हा मुद्दा भाजपचा बेसिक मुद्दा आहे, म्हणून त्या मुद्द्यावर आम्हाला बोलायची काही गरज नाही आहे. त्यांना काय म्हणायचं ते म्हणून द्या. लोक जाणते आहेत, समजदार आहेत, लोकांना माहीत आहे काय जातीवाद आहे काय नाही आहे, सगळं माहीत आहे. कत्तलखाने वाढतील म्हणतील, उद्या आणखीन काय म्हणतील, आणखीन काय म्हणतील, त्याला काय अर्थ आहे? लोकांना माहीत आहे सगळं का करतील, का का म्हणू शकतात ते.
नक्कीच ज्या जातीत जन्माला आलो तो माझा दोष नाही, पण माझं कार्य आणि कर्तव्य हे सर्व समाजाला सोबत घेऊन का करण्याचं आहे या ठिकाणी असं निलंगा नगर परिषदचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार हमीदभाई शेख यांनी सांगितलेलं आहे. आमच्या चॅनलला वेळोवेळी आपण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आम्ही सुरू केलेला रयताचा दरबार या सदराला आपण सहकार्य करा. धन्यवाद.